स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आज आपण स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा याबद्दल जाणून घेणार आहोत. बाळप्पा गुरुचा ध्यास घेऊन अक्कलकोट येथे येण्यासाठी गाणगापुराहून निघतात आणि येताना श्री स्वामींना नैवेद्य म्हणून सोबत श्री स्वामींच्या आवडीची खडी साखरही घेऊन येतात. श्री स्वामींच्या कृपेनेच अवघ्या दोन दिवसात बाळप्पा गाणगापुराहून अक्कलकोटात पायी चालत चालत पोहोचतात. तेव्हा श्री स्वामी खास बागेमध्ये होते आणि जमिनीवर निजले होते. श्री स्वामींचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची खूप गर्दी जमली होती. या गर्दीत आपल्याला श्री स्वामींचं दर्शन घडेल का या विवंचनेत असताना श्री स्वामींनी आपल्या एका सेवेकऱ्याला बाळप्पांना जवळ घेऊन येण्यास सांगितले. श्री स्वामींचे अजानुबाहू आणि तेजपुंज रूप पाहून भक्तीने बाळप्पाचे मन समाधी अवस्थेत गेले आणि श्री स्वामींनी उठून खास बागेतील प्रत्येक झाडांना प्रेमाने मिठी मारली. बाळप्पावरचे प्रेम प्रगट केले. बाळप्पा भानावर येताच त्यांनी श्री चरणास घट्ट मिठी मारली. आपल्या आनंदाश्रूने जणू श्री स्वामी चरणास त्यांनी अभिषेकच केला. श्री स्वामी दर्शनास येऊन बाळप्पा धन्य झाले. अक्कलकोट येथे श्री स्वामींच्या सेवेंची दुरवस्था होत आहे हे बाळप्पाच्या निदर्शनास आले. त्यांनी श्री स्वामी सेवकामध्ये सेवेवरून रोज भांडणे होत होती, परंतु बाळप्पाने सर्व भांडणे मोडून काढली आणि मठातील प्रत्येक सेवा कर्याला आपापली सेवा नेमून दिली. त्यामुळे बाळप्पा श्री स्वामींचे प्रिय शिष्य बनले. त्यामुळे मठातील काही सेवेकरी तसेच सुंदरबाई बाळप्पाचा द्वेष करीत. बाळप्पांनी श्री स्वामी सेवेची योग्य पद्धत अंमलात आणली. श्री स्वामींच्या पूजेपासून ते दर्शनापर्यंत सर्व व्यवस्था चोख पार पडू लागल्या. दरम्यान बाळप्पासोबत एक विलक्षण घटना घडली. बाळप्पा पोटदुखीच्या व्याधीने त्रस्त झाले. काही वर्षापूर्वी कोण्या कृतघ्नाने बाळप्पांना कानोल्यातून विष खाऊ घातले होते. पण बाळप्पाच्या नशिबी श्री स्वामी सेवा करणे असल्यामुळे श्री स्वामी कृपेने ते आजवर जिवंत होते आणि श्री स्वामी कृपेने ते विष त्या दिवशी बाळप्पाच्या बेंबीतून बाहेर पडले आणि बाळप्पा आश्चर्यकारकरित्या बचावले.
श्री स्वामी सेवेसोबतच बाळप्पा शिवशंकराची आराधना भक्ती करत, परंतु सुंदराबाईने बाळप्पांना शंकर पूजन वर्ज्य करण्यास सांगितले आणि श्री स्वामींच्या आज्ञेने म्हणजेच चिठ्ठ्या टाकून बाळप्पांनी शिवशंकराची पूजा करणे थांबविले. ही भानगड श्रीपाद भटांनी पाहिली. श्रीपाद भट आणि काही सेवेकरी बाळप्पाचा द्वेष करीतच होते. म्हणून श्रीपाद भट एकदा बाळप्पांना भेटले आणि म्हणाले, आपण आल्यापासून आमचे खूप नुकसान होत आहे, तेव्हा तुम्ही आपल्या गावी परतावे. तेव्हा आपण श्री स्वामी आज्ञा घेऊन गावी परतू असे बाळप्पाने सांगितले. तेव्हा श्रीपाद भटाने दोन चिठ्ठ्या टाकून पाहिले तर चिठ्ठीत बाळप्पांनी इथेच राहून चाकरी करावी असे लिहिले होते. श्री स्वामी कृपा झाली तर श्री स्वामी आपल्या शिष्याला कसे दूर लोटतील. पुढे बाळप्पा सदैव श्री स्वामी सेवेत रुजू झाले आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृताच्या बाराव्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सोबतच आम्ही आपणासाठी मूळ स्वामी चरित्र सारामृताचा अध्याय बारावा देत आहोत. स्वामी चरित्र सारामृत अध्याय बारावा. श्री गणेशाय नमः. करावया जगद उद्धार, हरावया भूभार, वारंवार परमेश्वर नाना अवतार धरितसे. भक्तजन तारणार्थ अक्कलकोटी श्री दत्त यतिरूपे प्रगट होत तेची समर्थ श्री स्वामी. गताध्यायाचे अंती बाळप्पा आले अक्कलकोटी, पुण्यनगर पाहून दृष्टी आनंद पोटी नच मावे. त्या दिवसी श्री समर्थ होते खास बागेत, यात्रा आली बहुत गर्दी जाहली श्रीजवळी. दर्शनेच्छा उत्कंठ चित्ती, खडी साकर घेवोनी हाती, गर्दी माझी प्रवेश करती स्वामी सन्निध पातले. अजानुबाहू स्वहास्यवदन श्री स्वामी मूर्ती पाहून बाळप्पाने धावून दृढचरण धरिले.
येवोनी भानावरती श्री स्वामी चरणाची सोडिली मिठी. ब्रह्मानंदन मायपोटी स्तोत्र ओठी गातसे. श्री समर्थ त्यावेळी पडले होते भूतळी. उठोनिया काय केली लीला एक विचित्र. सर्व वृक्षासी आलिंगन दिले त्यांनी प्रेम करून. बाळप्पावरचे प्रेम ऐशा कृतीने दाविले. त्यासवे एक जहागीरदार ते होते बिराडावर. स्वयंपाक करोनी तयार म्हणती जाऊ दर्शना. म्हणती जाऊनी स्वामीसी अर्पण करा नैवेद्यासी. आवश्य म्हणोनी तयासी बाळप्पा केले चालेले. त्या समयी श्री समर्थ असती नृपमंदिरात. राजाज्ञे वाचोनी तेथे प्रवेश कोणाचा न होय. मार्गाहुनी परतले सत्वर बिराडावरी आले. तेथे नैवेद्यार्पण केले मग सारिसे भोजन. नित्य प्रातकाळी उठोन षटकर्मा ते आचरोन घेवोनी स्वामी दर्शन जपालागी बैसावे. श्री शंकर उपास्य दैवत त्यांचे करावे पूजन नित्य. मध्यान्ही येता आदित्य जपानुष्ठान आटपावे. करी झोळी घेवोनी श्री स्वामी जवळी येवोनी मस्तक ठेवोनी चरणी जावे भिक्षा कारणे. मागोनिया मधुकरी मग यावे बिराढावरी. जी मिळेल भाजी भाकरी त्याने पोट भरावे. घ्यावे स्वामी दर्शन मग करावे अनुष्ठान. ऐशा प्रकारे करून अक्कलकोटी राहिले. चोळप्पा आदी करून सेवेकरी बहुत जन. त्यात सुंदराबाई म्हणून मुख्य होती त्यावेळी. एके दिवसी तयासी बाई आज्ञा करी ऐशी, आपणही श्री सेवेसी करीत जावे आनंदे. बहुत जन सेवेकरी बाई मुख्य त्या माझारी. सर्वाधिकार तिच्या करी व्यवस्थेचा होता पै. या कारणे आपसात भांडणे होती सदोदित. स्वामी सेवेची तेथे अवस्था होतसे. हे बाळप्पानी पाहून नाना युक्ती योजून मोडून टाकिले भांडण एकचित्त सर्व केले.
बाळप्पाची प्रेमळ भक्ती पाहोनी संतोष स्वामी प्रती, दृढ भाव धरोनी चित्ती सेवा करती आनंदे. ऐसे लोटता काही दिवस बाळप्पाचिया शरीरास व्याधी जडली रात्रंदिवस चैन नसे क्षणभरी. भोगे भोगिला काही दिन कागदाची पुडी बेंबीतून पडली ती पाहता उकलोन विष त्यात निघाले. पूर्वी कोण्या कृतघ्ने बाळप्पासी यावे मरण, विष दिदले कानोल्यातून पडले आज बाहेर. स्वामी कृपेने आजवरी गुप्त असे उदरी, सद्गुरु सेवा त्यांचे करी व्हावी लिखित विधींचे. प्रत्येक सोमवारी तयांनी महादेवांची पूजा करोनी मग यावे परतोनी स्वामी सेवे कारणे. हे पाहोनी एके दिवसी बाई विनवी समर्थासी, आपण सांगूनी बाळप्पासी शंकर पूजनी वर्जावे. तैसी आज्ञा तया प्रती एके दिनी समर्थ करती, परी बाळप्पाचे चित्ती विश्वास काही पटेना. बाईच्या आग्रहावरून समर्थे दिली आज्ञा जाण, हे नसेल सत्यपूर्ण विनोद केला निश्चये.
पूजा करणे उचित न करावी हेची सत्य, या परी चिठ्ठ्या लिहित प्रश्न पाहता बाळप्पा. एक चिठ्ठी तयातून उचलुनी पाहता वाचून, न करावेची पूजन तिये माझी लिहलेसे. तेव्हा सर्व भ्रांती फिटली, स्वामी आज्ञा सत्य मानिली. ही भानगड पाहिली श्रीपाद भटजीने. श्रीपाद भट एके दिवसी काय बोलती बाळप्पासी, दारा पुत्र सोडोनी देसी आपण येथे राहिला. आपण आल्यापासून आमुचे होते नुकसान. ऐसे बोल ऐकून बाळप्पा मनी खिन्न झाला. स्वामींनी मज आज्ञा द्यावी, मी जातो आपुल्या गावी. परी तुम्ही युक्ती योजावी, आज्ञा होईल ऐसीच. श्रीपाद भटे एके दिवसी विचारिले समर्थासी, कुलदेवतेच्या दर्शनासी जावया इच्छी बाळप्पा. ऐसे ऐकोनिया समस समर्थ हास्यमुखे काय बोलत. कुलदैवतेचे दर्शन नित्य बाळप्पा येथे करीतसे. श्रीपाद म्हणे बाळप्पासी समर्थन देती आज्ञेसी, तरी टाकून चिठ्ठ्यासी आज्ञा द्यावी आपण. तयाचे कपट न जाणोनी आवश्य म्हणे त्याच दिनी. दोन चिठ्ठ्या लिहूनी उभयताची टाकिल्या. चिठ्ठी आपुल्या करी भटजी उचली सत्वरी, येथे राहून चाकरी करी ऐसे लिहिलेसे. स्वामी चरणी दृढ भक्ती बाळप्पाची जडली होती, कैसा दूर तया प्रती करतील यती दयाळ. इति श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसोत द्वादशोऽध्याय गोडहा. श्री स्वामी चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.